सर्व प्रेक्षक वर्गांना सप्रेम नमस्कार. आज आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. चला तर मग मंडळी करूया सुरुवात. या बीड रेल्वे स्टेशनच्या पश्चिम दिशेला बीड रेल्वेचा जो काय बोर्ड लावलेला आहे येलो बोर्ड, त्या येलो बोर्डच्या जवळ हे स्लीपर अंथरण्याचं काम सुरू आहे मित्रांनो. आणि ही जी अपडेट दिसत आहे ती या 2-4 दिवसामध्ये अंडरग्राऊंड लाइटिंगचं जे काम चालू होतं आणि जो बोर मारला होता आडवा बोर, त्याच्यातून ही लाइटिंग अंथरण्यात आलेली आहे. आणि या लाइटिंग आता प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती नेण्यात आलेली आहे मित्रांनो. या समोरच्या नाल्यामधून सागाचं जे झाडं दिसत होते त्याच्या साईडनी ही लाईट आणण्यात आलेली आहे. त्याच्याच या नालीमधलं मटेरियल काढायचं काम सुरू आहे. आणि हा जो पाईप दिसत आहे तो प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती जाणार आहे मित्रांनो. आणि हा स्टॉपच्या ठिकाणी आता आपण या ठिकाणी एक नवीन काम सुरू आहे. हे जे वायरिंग दिसत आहे इलेक्ट्रिक काम, लाईटचं जे काम दिसत आहे ते आता मी आपणास जी वायरिंग दाखवली खाली त्या वायरिंगचंच हे काम आहे. अशा प्रकारे एक लाईटचं जाळं बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये निर्माण करण्यात येत आहे. या बीड रेल्वेसाठी आवश्यक असलेली लाईट लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सर्वजण तत्परतेने काम करत आहेत. आणि हा जो समोरचा पटांगण दिसत आहे येत्या काही कालावधीमध्ये या ठिकाणी देखील या पटऱ्या अंथरण्यात येतील, याची देखील साफसफाई करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि प्लॅटफॉर्म नंबर 2ची ही जी काय काँक्रीटची भिंत होती या भिंतीला रुंद करण्याचं काम सुरू आहे सध्या. हे रुंद करण्यासाठी या फळ्या साईडने लावलेल्या आहेत. आणि आपल्या बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये जी काही पटरी आहे त्या पटरीला पेंटिंग करण्याचं काम देखील सुरू आहे. जिथपर्यंत आपल्याला ही पटरी काळी दिसत आहे तिथपर्यंत या पटरीची पेंटिंग झालेली आहे मित्रांनो.
हा कट्टा इथपर्यंत ही काँक्रीटची भिंत आहे आणि समोरची जी भिंत दिसत आहे तिची अपडेट देखील आपणास मी देणार आहे. या दोन्हीही बाजूंच्या भिंती आपण पाहू शकता. या नव्या खाल्ल्या भिंतीची माहिती मी आपणास देणार आहे. राईट साईडच्या भिंतीची. हा गार्डची भिंत चालू आहे, तिचं पण काम. मित्रांनो, ही जी भिंत आहे मी आताच म्हटलो होतो आपणास मी ह्याची अपडेट देणार आहे. तर अशा प्रकारे सेंटरिंगचं काम देखील चालू आहे. गज अंथरण्यात आलेले आहेत. हे वरल्या साईडने आपण पाहू शकता, अगदी दाट लोखंडाचे गज या भिंतीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. आणि रेल्वेचं काम म्हटलं की त्या ठिकाणी हलगर्जीपणा अजिबात नसतो मित्रांनो, क्वालिटी काम असते, म्हणून भरपूर प्रमाणामध्ये सिमेंट लोखंडाचा वापर करण्यात येतो मित्रांनो. अगदी समोरचा जो माणूस उभा आहे तिथपर्यंत सेंटरिंगचं काम झालेलं आहे, परंतु समोर जी जाळी दिसत आहे लोखंडाची, हे जे गज उभे केलेले आहेत इथपर्यंत अजून सेंटरिंग आलेली नाही मित्रांनो. सेंटरिंग आलेली नाही इथपर्यंत, फक्त गज उभे करण्यात आलेले आहेत. त्याचं हे दृश्य लवकरच या ठिकाणी देखील सेंटरिंग येऊन ह्याचा देखील भराव करण्यात येणार आहे. आणि समोरच्या बाजूने आपण पाहू शकता या पायाभरणी झालेली आहे. पायाभरणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये सिमेंट वापरण्यात आलेला आहे. अगदी व्यवस्थित मटेरियल टाकण्यात आलेलं आहे, क्वालिटी मटेरियल टाकण्यात आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच जास्त कमेंट करायला विसरू नका. आपली कमेंट आम्हास नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन नक्कीच देऊन जाते. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या बीड रेल्वे स्टेशनची नवीन अपडेट देणारे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये प्लॅटफॉर्म नंबर 3चं या ठिकाणी साफसफाईचं आणि भरावाचं काम सुरू आहे मित्रांनो. चला आता पुढील अपडेट जाणून घेऊया. या ठिकाणी जो रोलर उभा आहे, या रोलरनं पूर्वी जी या JCB मशीननं साफसफाई केलेली होती, तो साफसफाई केलेला परिसर या रोलरच्या सहाय्याने त्याची रोलिंग करण्यात आलेली आहे, दबाई करण्यात आलेली आहे मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमामधून सर्व अपडेट देण्याचा मी आपणास प्रयत्न करत असतो, म्हणून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण जोपर्यंत या अहिल्यानगर, बीड, वडवणी, तेलगाव, परळीपर्यंत इलेक्ट्रॉनिक रेल्वे धावत नाही, विद्युतवरची रेल्वे धावत नाही, तोपर्यंत अपडेट देतच राहणार आहे. तरी आपलं हक्काचं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आलो आहोत आपण प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती आणि प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती हा जो कट्टा आहे हा कट्टा पूर्ण बांधण्यात आलेला आहे शेवटपर्यंत. ही आहे आपली प्लॅटफॉर्म नंबर 1 ची हद्द मित्रांनो. जिथपासून हा कट्टा सुरू झाला तिथपासून प्लॅटफॉर्म नंबर 1 ची हद्द आहे मित्रांनो. आणि इथपासून समोर जो खाच मारलेला दिसत आहे तिथपासून आपल्या बीड रेल्वे स्टेशनचा जो बोर्ड आहे पश्चिम दिशेचा तिथपर्यंत प्लॅटफॉर्म नंबर 1 ची हद्द आहे. आणि ही जी खाच दिसत आहे या खाचमध्ये स्टाईल बसवण्यात येणार आहे. आणि हे ग्रिलचं काम सुरू आहे मित्रांनो. पोल राहून झालेले आहेत आणि ही ग्रिल येऊन पडलेली आहे. या पोलला ही ग्रिल चिकटवण्यात येणार आहे वेल्डिंग करून. काही जागा वेल्डिंग करून फिट करण्यात आलेले आहे तर काही जागा चालू. त्याच्यासाठीच हे जनरेटर उपलब्ध करण्यात आलेलं आहे लाईटसाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये साफसफाईचं देखील काम करण्यात सुरू आहे. हा भराव आता जस्ट करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि ही साईडची जी साफसफाई आहे ती देखील आत्ताच करण्यात आलेली आहे. पुनश्च एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू.